राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रचाराचा नारळ फोडून विकासाचे आश्वासन. वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून प्रचाराची जय्यत तयारी सुरू असून प्रचाराचा नारळ फोडून अधिकृतरित्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार, रोहिदास शेलार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज वाडा शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या आई गावदेवी मातेच्या चरणी सर्व उमेदवार आणि आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आज साकडं घातलेलं आहे आणि या ठिकाणी श्रीफल वाढवून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा शुभारंभ आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि यानंतर आमचे ज्या ठिकाणी सात वार्डामध्ये जे उमेदवार आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने शांततेने आमची भूमिका सर्व मतदारांना समजावून सांगून या वाडा शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जी जी भूमिका योग्य असेल चांगल्या पद्धतीने मतदारांना पटवून आमचे सर्व उमेदवार पटवतील, आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ही भूमिका पटवतील आणि त्यानंतर त्यांना आम्ही आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आवाहन करणार आहोत.
आपण वाडा शहरातील नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात जे सात उमेदवार नगरसेवक आणि नगरसेविका पदासाठी उभे केलेले आहेत, आपल्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपण दिलेला नाही, तर आपला सहकार्य कोणाला असेल?
आमच्याकडे नगर नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले होते. त्यापैकी एक उमेदवार आमचा सात नंबर वार्डामध्ये लढत आहेत, रिद्धी भोईर, त्यामुळे त्यांचा अर्ज आम्ही माघारी घेतला आणि त्यानंतर दुसरा आमचा रणजित प्रफुल्ल पाटील रंजिता प्रफुल्ल पाटील हा उमेदवार होता. काही तांत्रिक अडचणीस्तव आम्ही त्यांना त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. मात्र वरच्या नगराध्यक्ष पदासाठी आम्ही अजूनही कोणाला पाठिंबा तसा जाहीर केलेला नाही. यथावकाश आमच्या वरिष्ठांशी बोलून त्या संदर्भात आमची आम्ही भूमिका जाहीर करू.
प्रत्येक राजकीय पक्षांनी दोन तीन मुद्दे समोर ठेवून, म्हणजेच तलावाचं सुशोभीकरण असेल किंवा आणखीन काही दोन तीन मुद्दे असतील, तर राष्ट्रवादी पक्षातर्फे आपले काही अजेंडे दुसरे असतील का?
नक्कीच अजेंडा आहेत, विकासाचाच अजेंडा आहे. त्याचबरोबर आपण सांगितला तलावाच्या सुशोभीकरणाचा मुद्दा, मात्र ते करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रहिवासी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. त्यानंतर अतिशय ज्वलंत मुद्दा या वाडा शहरामध्ये ग म्हणजे सध्या गाजतोय तो वाढीव करासंदर्भात. तर नागरिकांना या माध्यमातून सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचा वाढीव कर आणि त्याचा भार या नागरिकांना पडू नये यासाठी आम्ही पुरेपूर काळजी घेऊ आणि योग्य ते सुयोग्य अशी करवाढ या ठिकाणी होऊ नये आणि योग्य कर जो आहे तो नागरिकांना दे द्यावा ही आमची प्रमुख मागणी यामध्ये असेल. त्याचप्रमाणे आपण बघतोय आम्ही एक वचननामा या ठिकाणी जाहीर करतोय आणि त्यामध्ये कुठल्याही पक्षाने हे सांगू शकलेले नाहीत त्या पद्धतीने आम्ही सर्व समावेशक या वाडा शहराचा सुनियोजित विकास व्हावा यासाठी हा वचननामा आम्ही इथे मांडत आहोत या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि हा वचननामा येत्या पाच वर्षामध्ये आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पुरा करण्याचा एक वचन या ठिकाणी आम्ही सर्व नागरिकांना देत आहोत.
वाड्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस पावले उचलून नागरिकांच्या मूलभूत सुविधांवर भर देऊ, असे आश्वासन तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी यावेळी व्यक्त केले. वाडा शहराच्या प्रगतीसाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केले.
नमस्कार, मी जान्हवी जगदीश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा, वाडा तालुका. आम्ही आमचे उमेदवार ह्या वाडा तालुक्यात नगरपंचायत इलेक्शनमध्ये जे उभे केलेले आहेत, त्या आमचा उद्देश फक्त एकच आहे. आजपर्यंत वाडा शहरात जे काही विकासाची कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही आमचे उमेदवार उभे केलेले आहेत. तसेच अजितदादांचा जो वादा आहे, अजितदादा एकच वादा, विकासाचा वादा. ह्या विकासाच्या वाद्यासाठीच आम्ही आमचे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि तसेच बघितले तर अब वाडा शहराचा जो राहिलेला विकास, महत्त्वाचं म्हणायचं झालं तर तुम्ही आता जी समस्या मांडलेली आहे ती आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी अझहर इरफान शेख, राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ता, पालघर जिल्हा. सर्वप्रथम आपणास सांगू इच्छितो की आज आम्ही आमचे पदाधिकारी माननीय दरोडा साहेबांचे पी ए सन्माननीय रोहिदास शेलार साहेब तसेच तालुका प्रमुख जयजी शेलार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आई गावदेवी माता मंदिर येथून प्रचार रॅलीला सुरुवात करत आहोत, शुभारंभ करत आहोत. नुकताच पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला की प्रत्येक पक्ष या निवडणुकीमध्ये काहीतरी अजेंडा घेऊन आहेत. त्याचं उत्तर मी देऊ इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांची निर्णय घेण्याची क्षमता, काम करण्याचा वे वेग आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या सर्वांचा समावेशक आमच्या या वचननाम्यामध्ये आहेत. आपण पत्रकार बंधूंना या वाड्याच्या सर्व समस्या माहीत आहेत, त्या सर्व समस्यांवर प्रकाश टाकणारा आणि ज्वलंत मुद्द्यांना सॉल्व्ह करणारा असा हा आजचा आमचा वचननामा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मूलभूत मूलभूत सुखसुविधा ज्या आहेत वाडा शहराचे, त्याचा या सर्वांमध्ये समावेश केलेला आहे. वाड्याच्या पार्किंगची समस्या असेल, वाडा शहरातील बंद पडलेल्या विहिरी असतील, वाडा बा भाजीपाला मार्केटची जी इमारत आज नाही आहे, अतिशय ज्वलंत उदाहरण आहे की रस्ते मोठे झालेले आहेत पण पार्किंग समस्या जी आहेत की ट्रॅफिक जी होते वाडा खंडेश्वरी नाक्यापासून तर परली नाका संध्याकाळच्या टायमाला अर्धा तास आम्हाला लागतोय. आमच्या आई बहिणी लांबून खेड्यापाड्यातून भाजीपाला घेऊन इकडे येऊन बसतात, पण त्यांच्या हातात कर पावती हातात भेट दिली जाते, पण त्यांच्या डोक्यावर छत त्यांना दिली गेलेली नाही आहे. बघा, ज्यांना ज्यांनी या आमच्या छोट्या व्यावसायिकांना व्यावसायिकांना हक्काची बाजारपेठ बाजारपेठ उपलब्ध करून नाही दिली, या निवडणुकीमध्ये हे साधे लोक, छोटे कामगार लोक त्यांचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. याशिवाय अनेक अजेंडे आणि अनेक वचननामा याच्यामध्ये समावेश आहे. आम्ही आपल्या हातात हे देणारच आहोत. तुर्तास इकडे थांबतो आणि सांगतो, सर्वांना नम्र विनंती करतो की आमचे सात उमेदवार रिंगणात आहेत. येणाऱ्या दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोरचा बटन दाबून यांना मोठ्या फरकाने विजयी करा, एवढा आपण विनंती करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा, आपली निशाणी, आपली निशाणी, गावदेवी माता की.
विजय.
प्रचाराच्या शुभारंभीचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला असून राष्ट्रवादी काँग्रेसकडून आगामी निवडणुकीत जोरदार लढत देण्याची तयारी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Janadesh.